JALNA जिल्ह्यामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळं तिच्या वडिलांना लाठ्या काठ्यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमधील ही घटना असून या घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये काल ही धक्कादायक घटना घडलेली असून या प्रकरणी जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयित आरोपींना अटक देखील केली आहे.
आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहेत, मारहाण करताना जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत, त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि हा प्रकार ते शेजारी शेजारी राहतात एका कॉलनीमध्ये, यमुना रेसिडेन्सीमध्ये. तर ते बऱ्याच दिवसापासून त्यांचा वाद चालू होता. तर त्याच्यामध्ये पहिले एक NC पण दाखल आहे. आणि काल त्यांचा ते एक मुलीकडे का बघतोस असं त्या मुलीच्या वडिलांनी विचारल्यामुळं त्यात वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गणेश पट्टे यांच्या फिर्यादीवरून कलम 109 BNS, atrocity आणि राईटच्या कलमांवर गुन्हा दाखल केला आहे.
एकूण यात आरोपी किती आहे आणि किती जणांना आपण अटक केली?
दोन मुख्य आरोपी जे मारहाण करतात ते मुख्य आरोपी अटक केले आहेत. दोन त्यांना पण मार आहे, ते ॲडमिट आहेत दवाखान्यामध्ये. त्याची आई आणि दुसरे एक महिला आहेत, ते अटक आहेत. बाकी आरोपींचा शोध चालू आहे. आमचे 3 पथकं तयार केले आहेत आम्ही, तिन्ही पथक शोध घेत आहेत.
यात वडिलांना मारहाण झाल्याचं प्राथमिक दृश्य दिसत आहे. त्यांची प्रकृती कशी आहे आणि आपण काही
नाही, चांगले आहे, ते डिस्चार्ज झाले आहेत. तात्काळ उपचार करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केलेला आहे कालच.
एकूण जखमी किती आहेत?
2 जखमी आहेत, हे वडील आणि एक ते मुलगीला मार आहे.